नाशिकच्या सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगर येथे अज्ञात व्यक्तीची तीक्ष्ण हत्याराने वार करून खून करण्यात आल्याची घटना उघडकीस झाली आहे. सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगरात एका पन्नास वर्षीय इसमाचा मध्यरात्रीच्या सुमारास खून झाल्याची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहे. या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेतले असून पोलीस त्याची कसून चौकशी करत असल्याचे सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे. याबाबत प्रबुद्ध नगरात मध्यरात्रीच्या सुमारास एका पन्नास वर्षीय मृत अवस्थेत पडलेला होता. रात्र असल्याने हा प्रकार कुणाला कळला नाही, परंतु दिवस उजडल्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्या नजरेत ही घटना पडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी सातपूर पोलिसांना ही माहिती कळवली. त्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे देखील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान या प्रकरणी संशयिताला ताब्यात घेतले असून सातपूर पोलीस अधिक तपास करीत आहे.
रात्री दोन वाजता हा माणूस आला होता, अनोळखीचा माणूस आहे हा. रात्री म्हणजे पहाटे पहाटे मला पाच वाजता फोन आला की भाऊ इथं असं असं मॅटर झालेलं आहे. तर मी तात्काळ पोलिसांना फोन केला. तर डी बी पथक सागर गुंजाळ यांना फोन केल्या केल्या केल्याबरोबर तर सागर गुंजाळ दादांनी लगेच पोलिस पाठवून अं, तात्काळ कारवाई केलेली आहे.
किती वय असेल साधारणतः त्या मयताचं?
मयताचं वय सर पंचावन्न एक वय असेल त्या माणसाचं.
हे संबंधित जे आरोपी आहे ते कुठले आहेत? काही
संबंधित आरोपी इडले नाहीचे सर, ते संबंधित आरोपी ते श्रमिक नगरचे दिसत आहे मला.
सर, काय सांगाल, सातपूरच्या प्रबुद्ध नगर परिसरामध्ये एका अं, व्यक्तीचा खून झाला, काय सांगाल?
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रबुद्ध नगर या ठिकाणी दिनांक पाच रोजी पाच मे रोजी पहाटे एक अनोळखी इसमाचा बॉडी मिळाल्याची माहिती मिळाली. सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळाला असणारे सी सी टी व्ही त्याचबरोबर गुप्त बातमीदार यांच्यातर्फे आमच्या डी बी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी माहिती घेतली. सदर ठिकाणी जो मयत असणारी इसम आहे त्याचे नाव निष्पन्न झाले. त्याचे नाव संजय जाधव म्हणून आहे, अशोकनगर हे निष्पन्न झालेले आहे. तसेच त्यांना मारणारे दोन्ही सम संशयित इसम आम्ही ताब्यात घेतलेले, त्यांची चौकशी सुरू आहे आणि ते त्यापैकी एका इसमाने त्याचं कबुली दिली आहे आणि त्यातच आणखीन एक साथीदार असण्याची शक्यता आहे. त्या अनुसरून आमच्या चौकशी सुरू आहे, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.